सुटला सुटला रिसवडकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला गुलाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत. पड्याला तेजा आणि तेजाचं निर्वाण वर्चस्व.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
दावणीला आला आणि दावणीला मालकाला पहिला गुलाल दिला.
गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. मधनं चालणार या गाड्याला मसूरकर चला.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जरंडेश्वर वसनय्या संदीप काका हरपळे फुरसुंगी क्षेत्र माऊली तेजा आणि माऊली ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले स्टार्टर मारा, आपल्याला गिरायकाला ताबडतोब दवाखान्यात नेऊन पोचवून या. आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जावेद देसाई गोठे मुंडे ही गाडी क्वार्टर सेमी फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालक.